एक फेसबुकवरच ओळख झाली होती बघा माझी, 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तीही Single Mother, तिचे मिस्टर कॅन्सरनी वारलेले होते. तिलाही 2 मुलं आहेत. आणि फेसबुकवर खूप छान बोलता तुम्ही आणि गरज आहे आज याची समाजामध्ये आपल्यासारख्या महिलांनी. मी पण Single Mother आहे. माझे मिस्टरही कॅन्सर होता त्यांना, ते वारलेले आहेत. बरंच काय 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 तिने मला सांगितलं. आणि काही काम असेल तर मला म्हटली सांगा ताई. ती एका, आता मी नाव नाही घेणार त्या संघटनेचं किंवा त्या नेत्याचं, माझी फार ओळख आहे त्यांच्यासोबत. ते कृषीविषयक त्यांच्याकडे खातं होतं. आणि मला म्हटली काय काम असेल तर सांगा, मी त्या त्या संघटनेमध्ये, त्यांच्या त्या मंत्र्याच्या संघटनेमध्ये काम करते. म्हटलं चालेल. आणि माझ्याकडे खरंच एक केस आलेली होती त्या काळात मध्ये. मी म्हटलं जाऊया आपण मुंबईला, मग तुम्ही जात असाल त्यावेळेला मला घेऊन चला, कारण माझ्याकडे एक केस आलेली आहे. तर हो म्हटली चला. तिच्यासोबत ज्या वेळेला गेले ना, अशा काही गोष्टी तिने ओपन केल्या, म्हणजे माझ्यासोबत बोलत होती की फार म्हणजे मला कळत होतं ही एखाद्या दिवशी फार फसणार आहे, कुठं निघू शकणार नाही बाहेर. तर आणि ते झालं कालांतराने तसंच झालं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला लिमिट असतो. तुम्ही सिंगल आहात, तुम्हाला कोणी विचारणार नाही, म्हणून असं चुकीचं वागणं हे तुमच्यासाठी उपयोग हानिकारक आहे. मोबाईल जर आपण दिवस रात्र चालवतो तर तो हँग पडतो, मग ह्याला किती ताण पडत असेल, ह्याला किती त्रास होत असेल, याचाही विचार करा ना. किती किती. आणि बरं आपलं आपण त्याच्यावर थांबत नाही ना की बाबा एक गोष्ट बघतो, नाही नाही, लगेच लगेच पुढं वर ढकल, लगेच वर ढकल, इकडं काय चालू आहे, तिकडं काय चालू आहे, पुढं टीव्ही लावायचा, इकडं मोबाईल हातात घ्यायचा. किती किती त्या मेंदूला ताण आहे मला सांगा, किती मेंदूला ताण देतो आपण. त्यामुळे मोबाईल वापरायचंही प्रमाण ठेवा, फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. मला म्हणजे इतके दिवस आहे ना मी टेलरिंगचं काम करत होते दादा, अजूनही करते पण पहिल्यासारखं करत नाही. आता मला युट्यूबचं पेमेंट येतं, युट्यूबच्या पेमेंटवर माझं घर चालतंय. ह्याच्या अगोदर माझा व्यवसाय हा टेलरिंगचा होता. तर चला हरकत नाहीये, म्हटलं चला आज बोलूयात. म्हणजे तिचं म्हणणं बघा, ती लपवू शकत होती नवऱ्याजवळ, दुसरं लग्न केल्यानंतर ती लपवू शकत होती त्या पोरापासून की बाबा त्याला हे माहिती होतं की हिचा डिवोर्स झालेला आहे, हिचं जे पहिलं होतं ते Love marriage होतं. पण दुसरं त्या मुलामध्ये ज्या वेळेला ती अडकली ना, ती गोष्ट जर कदाचित तिने सांगितली असती एखाद्या नवऱ्याला, म्हणजे बराच वेळा, तर ते कदाचित त्या नवऱ्याने एक्सेप्ट केलं नसतं. आणि तिला ते तो एक्सेप्ट करणार नाही या भीतीने. बघा आता तिला हिलाही वाटलं नव्हतं एक्सेप्ट करेल नाही करेल, पण तिने काय केलं, त्याला सांगून ठेवलं.
आणि तिच्या मेंदूमध्ये ते जे साठवून ठेवलेलं होतं ना, तिने ते खरं ती मोकळी झाली. त्या मेंदूला तिने ताणच दिला नाही की का मी इथं साठवून ठेवते खरं आणि खोटं का मी मांडू जे नाहीच आहे. तिने जे खरं होतं ते त्याला सांगून टाकलं. मला फोन येत आहेत ते मैत्रिणीचे नाहीये, मी जो नंबर सेव्ह केलेला आहे तो मैत्रिणीचा नाहीये, तो अशा अशा मुलाचा आहे. आणि तो सेव्ह करण्याचं कारण मी जरा नंबर बंद केला तर त्याचं म्हणणं आहे मी दुसऱ्या क्षणाला तुझ्या घरी येईन, म्हणून मी मैत्रीण म्हणून त्याच्याशी बोलत असते. मला तुम्हाला फसवायचा हेतू नव्हता. मला असं वाटलं होतं की लग्न झालं हे त्याला कळल्यानंतर तो मला कुठेतरी नाही का चला आता लग्न केलं हिने म्हटल्यावर आपण त्रास देऊ नये असा वागेल, पण त्याने तसं केलं नाही. तो म्हणायचा की ठीक आहे लग्न केलंय ना तू तुझ्या नवऱ्यासोबत, तरी सुद्धा तू माझ्या भेटीला यायचं. आणि ज्या वेळेला तिने नवऱ्याला हे सगळं सांगितलं त्यावेळेला तिने सांगितलं ताई तो थोडा वेळ बसला आणि मला म्हटलं अजिबात काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, तुझ्याकडनं हे मजबुरीमध्ये झालेलं आहे सगळं. असंच आपल्यासोबत काही गोष्टी घडतात ना त्यावेळेला इथं त्या साठवून ठेवायच्या नाही, कुणी ते रिकामाच करा त्याला, रिकामा खरं बोला आणि मोकळं होऊन जा. खोटं सांगायचं आणि खरं इथं साठवून ठेवायचं, त्या मेंदूला किती ताण पडतोय, कारण इथं साठवलेलं आहे आपण ते. किती खरं आपण इथं साठवतो आणि खोटं प्रेझेंट करतो, कशासाठी? त्यातनं काय आपल्याला उत्पन्न आहे? आपल्याला त्रास आहे आपल्या मेंदूला त्याचा. त्या एवढ्याशा याच्यात मध्ये किती काय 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 साठवून ठेवायचं आपण, नको आहे ते मांडून टाकायचं समोर आणि मोकळं व्हायचं. अगदीच दुरावत चालली हो. काय भांडायचंय मला सांगा, काय भांडायचंय? ज्या वेळेला तुम्हाला फार राग येईल ना त्यावेळेला शांत बसा. ज्या वेळेला तुम्हाला त्रास होईल ना त्यावेळेला आहे ना कुठली तरी अशी शिवछत्रपतींना आठवा त्यावेळेला, की शंभूराजेंना आठवा, अरे किती वेदना त्यांना दिल्यात, त्या काहीच नाही आपल्याला हा त्रास, हा फालतू त्रास आहे आपला, त्यांच्या पुढे शून्य आहे, शून्य शून्य आहे. त्या झाशीच्या राणीला आठवा की ज्या वेळेला इंग्रजांनी घेरा घातला होता त्यावेळेला तिने लेकरू पाठीला बांधलं आणि त्यांच्यासोबत लढली, शरण गेली नाही. आपण ज्या आपल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत ना ह्या क्षुल्लक आहेत, क्षुल्लक अडचणी आहेत आपल्या आयुष्यात. विचार करा. ती सावित्रीमाई फुले आपल्याला शिक्षण देण्यासाठी माऊलीने दगड, गोटे, शेण, चिखल, माती सगळं झेललंय तिने. तिने विचार केला का मला काय करायचं, मरू दे माझ्या नवऱ्याने मला तर शिकवू दिलं ना, मला तर अक्षराचं ज्ञान झालं ना, मला काय करायचं यांच्यासाठी मी कशाला दगड माती धोंडे सहन करू, नाही केले ना तिने. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. कण जरी झाले ना कण, त्या झाशीच्या राणी असतील, सावित्रीमाई असेल, रमाई असेल, जिजामाता असेल, अहिल्याबाई होळकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांच्या पायाखालच्या धुळीचा कण जरी झाले मी कण, माझ्या आयुष्यात मध्ये मी खूप काही केलं, मला असं वाटतं, खूप काही केलं असं वाटतं.
बरोबर, येड्यांनीच इतिहास घडवला आणि शहाण्यांनी तो वाचला. वाचतायत शहाणे. अगदी खरं आहे. माझी बहिणाबाई चौधरी, अक्षराची ओळखही नव्हती त्यांना, परंतु त्यांच्या कविता आज अजय अमर झालेल्या आहेत. काय कविता त्यांनी लिहिल्या. माझे संत गाडगे बाबा, स्वच्छतेचं महत्व आपल्याला पटवून सांगितलं त्यांनी. अवलिया म्हणायचे, वेडा म्हणायचे त्यांना सुद्धा, पुजतात ना आज. माझ्या लेकी तर मला सारखं म्हणत असते, म्हणजे मला स्वच्छता फार आवडते. माझ्या लेकी म्हणत असते, गाडगे बाबाची भक्त आहे आमची मम्मी. माझं नाव पाडलेलं आहे त्यांनी, गाडगे बाबाची भक्त आहे आमची मम्मी. मला नाही, मला आवडते स्वच्छता. ते सांगत नसतात पल्लवी वानखेडे ताई, <laughs> सॉरी, पण सांगत नसतात. माझं किराणा, माझं भाडं देता येईल, माझा पेट्रोलचा खर्च निघतो, माझा उदरनिर्वाह होतो त्याच्यात. अगदी बरोबर. बघा, <laughs> दादांनी सांगितलं पगार आणि वय कधीच विचारायचं नसतं आणि ते कधी कोणाला सांगायचं पण नसतं. ही अगदी खरी गोष्ट आहे, 100% खरं. संगीता, तुम्ही सगळ्या लेडीजसाठी खूप मोटिवेशनल आहात. खूप खूप धन्यवाद सनम सोनू. आणि काही वेडे असतात की आपला विषय काय चालू आहे तिथे काहीतरी येऊन बघायचं, असे काही वेडे असतात, फार विचित्र. चला. आज मी हडपसरमध्ये येणार आहे, काम आहे थोडस. फ्रेंड असते माझी तिथे, तिच्याकडे येणार आहे. कोण आहे तिकडे? श्री स्वामी समर्थ उत्तम दादा. हो, मनोरुग्णाचे भक्त लाईव्हला आले. <laughs> खरे. तर चला, लाईक करा सर्वांनी, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या भेटीला येतेच. तोपर्यंत गुड बाय. चला.